नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही एक योजना महत्त्वपूर्ण योजना ठरण्या राबवण्यात आलेली आहे आणि या योजनेमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि ज्या ज्या बँकेला तुमचा आधार लिंक आहे त्या बँकेमध्ये हे पैसे ट्रान्सफर केले गेलेले आहे. आणि मित्रांनो, यामध्ये अजून एक नवीन अपडेट आहे, मी ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून सांगणार आहे, जे की या योजनेची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस होती. यामध्ये आता तारीख वाढलेली आहे. याचं कारण असं आहे की भरपूर अशा महिलांचे कागदपत्र अभावी अर्ज भरलेले नाहीत, केलेले नाहीत. त्याचमुळे महाराष्ट्र सरकारने या सर्व गोष्टी विचारात घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योज-, योजनेचा जो काही अर्ज आहे त्याची अर्जाची तारीख आहे ती वाढवलेली आहे. मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळं हे, हे अपडेट माझ्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत असा जी आर त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. आता दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस हा दिनांक त्यांनी जाहीर केलेला आहे. जो काही याच्यामध्ये प्रस्तावना दिलेला आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्याच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका बजावण्यासाठी महाराष्ट्र राज-, राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. जो शासन निर्णय दिनांक तीन सात दोन हजार चोवीस मधील परिच्छेद ड मध्ये सादर योजनेत आता दिनांक एकतीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार येईल. तसेच एकतीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक सहा दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये त्यांना आर्थिक लाभ देण्यात येत आहे. आणि या योजने मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबत कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि हे स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक एकतीस सहा दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यात मुभा देण्याचा शासनाचा निर्णय आहे. आणि शासन निर्णय काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबत कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर हे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा जी आर तुम्ही बघितलेला आहे.